शुभ सकाळ. हे आहे आमचं सकाळचं गावाकडचं वातावरण. इतकं छान वाटतंय ना सकाळी सकाळी, खूप मस्त वाटत होतं. आणि मग आम्ही काल रात्रीच गणपती बाप्पाच्या सणासाठी गावी आलेलो आहोत. तर काल आल्यानंतर आम्ही काही हॉल आवरलं नाही, कारण बराच उशीर झाला आम्हाला रात्री. मग म्हटलं सकाळी आपण पटकन लवकर उठून आवरायला सुरुवात करावी. तर आम्ही त्या हॉलमध्ये गणपती बाप्पा बसवणार होतो, पण मी इथं थोडीशी साफसफाई करायला आले. हे सुद्धा माझ्या मदतीला आले होते, फक्त ते कॅमेऱ्यामध्ये शूट नाही झालं, कारण तितका वेळ नव्हता कॅमेऱ्यामध्ये सगळं शूट करायचा. आम्ही दोघं छान आरास गणपती बाप्पाचे करूपर्यंत आईने सगळा मोदकाचा नैवेद्याचा जो स्वयंपाक होता तो सगळा केलेला होता. आमचं सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही इथं गणपती बाप्पा घ्यायला आलो. जवळच आमच्या इथं बाजारपेठ आहे, तर बाजारपेठेमध्ये आलो. गणपतीचा सण असल्यामुळे सगळीकडेच इतके सुंदर सुंदर बाप्पा होते ना की कुठली मूर्ती घ्यावी बाप्पाची आणि कुठली नको असं होत होतं. खूप साऱ्या मूर्त्या आम्ही पाहत होतो. शेवटी होय नाही करत करत एक गणपती बाप्पाची मूर्ती सिलेक्ट केली. इतक्या सुंदर पद्धतीने गणपती बाप्पाच्या मूर्त्या होत्या ना खरंच. आणि हे जे वातावरण असतं ना ते खूपच प्रसन्नदायी आणि आल्हाददायक असतं वातावरण. थोडीशी आपली धावपळसुद्धा असते, पण त्यातसुद्धा ना एक मजा असते, तो ना आनंदच काही वेगळा असतो. तर आजचा आम्ही इथली एक छोटीशी बाप्पाची मूर्ती सिलेक्ट केली आणि मग त्याच्यानंतर ती बाप्पाची मूर्ती आता आम्हाला घरी घेऊन जायची होती.
मोरया ganpati bappa morya.
तसंच.
ganpati bappa morya मंगल मूर्ती.
मोरया मोरया, आले रे आले.
गणपती आले. आमचा गणपती पळतोय तुरु तुरु तुरु. म्हणा की ganpati bappa morya मंगल मूर्ती.
मोरया. गणपती तिकडे.
गणपती बाप्पा गणेश गणेश.
मोरया मोरया.
हे बाळा माझ्या गणेश जा ना तिकडं पिल्लू, हे माझ्या गणेशाला घ्या. जाग माझी बाय. ganpati bappa
मोरया, आले रे आले.
गणपती आले.
आणि ह्याला पाणी लावू ना.
हा लगेच काय.
बाप्पाला हे केलं ना आपण. मोरया मंगल मूर्ती.
आमचा छोटा बाप्पा आजी ओ ते करतीये ना, मोडतीये ना, कसं छान छान नटला छोटा बाप्पा सुद्धा. आमचा बाप्पा तर घरी आला.
या.
चला या ganpati bappa
morya.
मंगल मूर्ती. हॅलो एव्हरीवन, कसं तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मिळत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज आहे प्रत्येकाच्या घरी आज आपल्या बाप्पा येणार आहे. तर आम्ही कालच आलो गावी, त्यामुळे सकाळपासून फार धावपळ धावपळ झाली, त्यामुळे फारसं काही शूट नाही करता आलं. तर आता आमच्या घरीसुद्धा बाप्पा आलेला आहे, तर आता फक्त आम्हाला आरती करायची आहे. इथे थोडंसं शूट घेतलेलं आहे मी. तर तुमच्या घरीसुद्धा बाप्पा आला असेल ना, तुम्ही कशा पद्धतीने डेकोरेशन वगैरे केलं तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता आम्ही आमच्या बाप्पाची आरती करून घेतो आणि मग नैवेद्यसुद्धा दाखवतो, जो मोदकाचा आईने बनवलेला आहे. काल रात्री उशिरा पोहोचलो, म्हणजे तसं साधारण 8 वाजता पोहोचलो. मग त्यानंतर काही फारसं शूटिंग केलं नाही आहे. सकाळी कंटाळलो होतो, बाईकवरून आलो होतो, कंटाळलो होतो. आता सकाळपासून आवरतोय. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला तुम्हाला दाखवते आमच्या घरच्या बाप्पांनी डेकोरेशन कसं केलेलं आहे ते.
चालेल.
थांबा एक मिनिट, तुमचे भैया बोलतात.
कुठे आहेस? ganpati bappa morya. हे बघ.
दाखवलं मी, दाखवलं आम्ही. असा आहे आमचा बाप्पा. वाघजी नदी पार्चन हे मंगल तव चरणी, अर्पण तव चरणी, शांती सुधेच्या मधुरा स्वादा देते दिन रजनी, शांती सुधेच्या मधुरा स्वादा देते दिन रजनी. अगण्य गुणगण प्रभा जीवांच्या नाश विमोहाते ज्ञानामृत देते, सकल जीवाचे शिवपूर मार्गा प्रेमे दर्शविते, सकल जीवाचे शिवपूर मार्गा प्रेमे दर्शविते. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुन तीनू पुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाती वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव त्रिभुवनी भुवनी पाता तुझे से नाही, चारी श्रमणे परंतु न बोलवे काही, काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही.
जय देव जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर.
करू.
माते पद्मावती, तुझे चरणी त्रैलोक्या प्राण ज्योती ओवाळू आरती.
वंदिती. नमन करू.
माते पद्मावती.
प्रकारे पूजा हो मांडली, भक्ताची अंबा प्रसन्न हो झाली. कल्पवृक्ष फळा हो लाभली, सर्व चिंता माझी हो हरली. नमन करू माते पद्मावती, तुझे चरणी त्रैलोक्य वंदिती. प्राण ज्योती ओवाळू आरती, नमन करू माते पद्मावती.
आज मी ना सहावारीची नऊवारी घातली आहे, म्हणजे धोती स्टाईल साडी घातली आणि मला आईने नेसवली आहे. अशा प्रकारे नेसली आहे मी गणपती आणण्याच्या वेळेला. आणि आता आरती वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही छानपैकी जेवण करून घेतो. तुम्ही सुद्धा सगळेजण या मोदक खायला. आणि आता छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.